संभाजी भिडेंच्या वक्तव्यानं नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. सहा जूनचा शिवराज्याभिषेक सोहळा कायमचा रद्द करा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्व सोहळे तिथीप्रमाणे साजरे करा अशी मागणी त्यांनी केली आहे. रायगडवरील वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवण्यासाठी त्यांनी विरोध केलाय. वाघ्या कुत्र्याबद्दल जे इतिहास संशोधक बोलतात ते कोणत्या उंचीचे हे तपासावं आणि याबाबत एक स्वतंत्र इतिहास संशोधन मंडळ स्थापन करून निर्णय घ्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
सहा जूनला करण्याची पद्धत एकदम नामशेष केली पाहिजे. आपण अजूनही शहात्तर वर्ष झाली तरीसुद्धा आपलं मानसिक सगळं अधिष्ठान अजून ब्रिटिशांच्या स्वाधीन ठेवलं आहे. तिथीप्रमाणे महाराजांचा राज्याभिषेक झाला, तिथीप्रमाणेच त्याचा स्मरण दिन किंवा वाढदिवस व्हायला पाहिजे. सहा जून बंद केलं पाहिजे.
सहा जूनला आपण साजरा करतो दरवर्षी. आता तो तिथीप्रमाण झाला पाहिजे. मला वाटतं यामध्ये दरवेळेला वाद निर्माण जे होत आहेत त्यावर सरकार गांभीर्याने विचारही करते, त्यावर मुख्यमंत्री निर्णयही घेतील. परंतु असे वाद होऊ नयेत अशी मा-, आमची मागणीसुद्धा आहे. राज्याभिषेकच काय, शिवजयंतीच काय, ही दर दिवशी साजरी करणार, करण्यासारखी आहे. म्हणून याच्यावर तारखेवर बंधनं घालणं मला वाटतं आजच्या घडीला योग्य नाही आणि त्याच्यावर मुख्यमंत्री निर्णय घेतील एवढं मात्र नक्की.